अनंत टी देई रिफ्रेश हमी.
सातच्या या पस्तीसाव्या वर्धापन दिनानिमित्त मी दोडामार्ग तालुक्याच्या वतीने माझे सर्व सहकारी व पदाधिकारी यांच्या वतीने आ मस्त शुभेच्छा देतो. कारण कोकण सादने संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एक वेगळी अशी ओळख आपली निर्माण केलेली आहे आणि ही ओळख निर्माण करत असताना ग्रामीण भागातील वेगवेगळ्या व्यथा, समस्या आ ह्या वेगवेगळ्या प्रकारे आणि दृश्य स्वरूपात, दृश्य महत्त्वाचं म्हणजे दृश्य स्वरूपात यांनी त्या संपूर्ण हायलाईट केल्यात. आणि ह्या समस्याबाबत प्रत्येक वेळी संदीप देसाई असतील, त्यांचे सर्व टीम असतील की वेगळा असा एक भूमिका घेऊन ती समस्या सुटली पाहिजे म्हणून प्रयत्न करतात आणि त्या प्रयत्नातूनच ह्या अनेक समस्या तालुक्यातल्या म्हणा का जिल्ह्यातल्या अनेक समस्या मार्गी लागलेल्या आहेत. त्यांच्या या सर्व कार्याला, त्यांच्या सर्व टीमला मी या ठिकाणी या वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा व्यक्त करतो आणि असंच सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासात्मक योगदानामध्ये आपलं योगदान असू दे अशी अपेक्षा व्यक्त करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.